Audio Jungle. Audio Jungle.
Banjara समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती उत्सव संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे अकोला शहरामध्ये सुद्धा गोर नायकण बंजारा महिला संघटना यांच्यातर्फे अग्रसेन चौकातील वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी बंजारा पुरुषांनी अरदास म्हणून संत सेवालाल महाराजांना भोग देण्यात आला व आरती म्हणून सांगता करण्यात आली.
याडी जगदंबे माया, घडी घडी करू नमन, बापू रे तारी छाया, आरती सेवा भाया. याडी जगदंबे माया, घडी घडी करू नमन, बापू रे तारी छाया, आरती सेवा भाया. सरसी कोठारी बापू भगती तू दो, देवी न बापू रे तू तो बचने मरी दो, करू कोणी गुरु कोणी सारी वाट बांधली दो.
आरती सेवा भाया, जगदंबा माया,
याडी घडी घडी करू नमन, बापू रे तारी छाया,
आरती सेवा भाया.
अवतार ब्रह्मचारी तू आयो हारी, जागो दिलो नर नारी, शेती वेगी जगभरी, आरती
सेवा भाया. जगदंबा माया, घडी घडी करू नमन,
बापू
तारी छाया, आरती सेवा भाया.
अवतार ब्रह्म सेवा भाया से बापू सागरे भेटो,
आरती सेवा भाया.
याडी जगदंबा माया, घडी घडी करू नमन, बापू
तारी छाया, आरती सेवा भाया.
बादशाची दो लढाई, दोन हार कोणी नाही, अभिमानेर लढाई, तांडो जागे गोरबाई.
आरती सेवा भाया, जगदंबा माया, घडी घडी करू नमन, बापू तारी छाया, आरती सेवा भाया.
आरती तारी ओवाळ, सोन फुल
आरती सेवा भाया, याडी जगदंबा माया, घडी घडी करू नमन,
बापू तारी छाया,
आरती सेवा भाया.
जगदंबा याडी की जगदंबाडी जगदंबाडी. आज पंधरा फेब्रुवारी आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांची आम्ही जयंती गोर नायक संघटनेकडून आणि संपूर्ण बंजारा बांधव, अकोला जिल्ह्यामधले संपूर्ण बंजारा बांधव, माझ्या महिला भगिनींनी आम्ही अ, सेवादास महाराज जयंती साजरी करत आहे वसंतराव नाईक स्टेडियम इथे. आणि एक सतराशे एकोणचाळीस गुत्ती बिलारी येथे संत सेवालाल महाराज यांचा जन्म झालेला आहे. त्यामुळे पंधरा फेब्रुवारी आम्ही प्रत्येक तांड्यामध्ये, पूर्ण गावागावामध्ये स संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करत असतो. आणि प्र- प्रत्येक ठिकाणी भागवत सप्ताह असतो. रोज सकाळी अ, काकडा आरती निघते आणि त्या पद्धतीने आम्ही संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी उत्साहाने साजरा करत असतो.
आज संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची जयंती आहे. बरं, आपण जयंती का बरं साजरी करतो? जयंती साजरी करणे कोणत्याही महापुरुषाची असो, संतांची असो, आपण जयंती साजरी करतो. जयंती साजरी कशासाठी करतो? तर त्यांचे आचार विचार तत्व हे पुढच्या पिढीला आपण पोहोचत असतो आणि त्यानुसार पुढची पिढी यांनी आपले विचार, जे संत सेवालाल महाराजाचे विचार आहे किंवा कोणत्याही महापुरुषाचे विचार आहे, ते आपल्या आचरणात आणून तशी त्यांनी आपल्याला वागणूक दिली पाहिजे. आपण त-, तशी त्यांनी सुधारणा केली पाहिजे. आपण संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करत आहे कारण संत सेवालाल महाराज हे नेहमी सत्य, अहिंसा, मानवता आणि समानता हे आपल्या जीवनात आचरत असे.